अ, तर आता इथं पोचलेले आहे आम्ही अ, उरुळी कांचनमध्ये. तर अ, बघूया कुठे आलेले आहे, तुम्हाला पण नक्की बघायला भेटेल म्हणजे अ, कुठे आलेलो आहे. तर अ, हे अ, बाहेरचं लोकेशन आहे त्यांच्या बंगल्याच्या. तर अ, इथं आतमध्ये आपण जाऊया. तर अ, हे दादा देखील भेटायलाच आलेले आहेत यूट्यूबरला. आणि ह्यांना ओळखताय का?
आम्ही कोण?
हे आहेत खरं तेच चॅनलचे मालक होते होते पण आता त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
आता राजीनामा दिला नाही तर आपल्याला खरं तेच हे आपल्या ध्येय धोरणात असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी काही गोष्टी जमल्या नाहीत म्हणून आपण नाही आता, परंतु असो काय हरकत नाही. आणि ह्यांचा जो व्हिडिओ आता तुम्ही बघताय या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करायचं, कमेंट करायचं, शेअर करायचं, सबस्क्रायबर करायला मात्र विसरायचं नाही.
सबस्क्राईब.
का तर हे पहा, जर एखादे आपल्या महाराष्ट्रातला मराठी माणूस जर पुढे जात असेल तर नक्की त्याच्या चॅनलला आपणच सहकार्य केलं पाहिजे. आपण इतरांचे पाहतोच ना, मग इतर देशांचं किंवा इतर ह्यांचं करण्यापेक्षा आपल्या लोकांना सपोर्ट करा ना. आपले लोक खूप छान व्हिडिओ टाकतायत.
अगदी बरोबर.
आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर आपल्या बहिणी बाळांना आपण सपोर्ट नाही करायचा तर कुणी करायचा? काल परवाचीच घटना बघा, किती गलिच्छ त्या ठिकाणी घडलेलं आहे. स्वारगेटचं तुम्ही बघत असताल, आता स्वारगेट म्हणजे काय तर पुणे या ठिकाणी इतकं गजबजलेलं ठिकाण आहे स्वारगेट. आणि त्या स्वारगेटच्या ठिकाणी शिवशाही एस टी या एस टीचा वापर त्या ठिकाणी कशासाठी केलेला आहे? शिवशाही एस टीच्या शेजारी सिक्युरिटी आहे, बस स्थानक एवढं मोठं स्वारगेट आहे. भल्या पहाटे त्या ठिकाणी कितीतरी लोक गजबजलेले असतात, असतात का नसतात? मग त्या ठिकाणी हे कृत्य हे नराधम करूच कसे शकतात, करूच कसे? मग प्रश्न उभा राहतो आपल्या सिक्युरिटीवरती. मग सिक्युरिटी कुणी दिली पाहिजे किंवा तिथं जी लोक होती त्यांनी का नाही ह्या गोष्टी केल्या? मला मान्य आहे, माझ्या बहिणीचं, माझ्या ताईचं, माझ्या माता माऊलीचं त्या ठिकाणी त्याच्याबरोबर पंधरा मिनिटं बोलणं झाले, परंतु त्या पंधरा मिनिटानंतर त्या ठिकाणी नेलं जातंय. त्या ठिकाणी चार पाच बस आहेत लावलेल्या, त्या बंद अवस्थेत आहेत. मग त्याच्यासाठी सिक्युरिटी तुम्ही काय केली स्वारगेट स्थानकातल्या डेपोवाल्यांनी? या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत आणि माझ्या माता माऊलीवरती त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे आणि असा अन्याय कोणावरती होऊ नये म्हणून आपण आपल्या महाराष्ट्रातल्या बहिणींच्या पाठीमागं निश्चितपणे उभं राहायचं आणि निश्चितपणे यांच्या व्हिडिओला, यांच्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्रायबर करायला मात्र विसरायचं नाही.
सबस्क्राईब झालंच पाहिजे.
आपण सबस्क्रायबर केलं तर निश्चितपणे आपली सर्वच पाहू परिपाहुणे यांना सबस्क्रायबर करणार आहे.
बाकी काय?
बाकी काय आता निवांत. म्हटलं चला आता आलो इकडं तर आता तुमची भेट घेतलीच पाहिजे.
अच्छा.
स्वातीताई आता फ्रेंड आहे, त्यांची पण भेट घेतलीच पाहिजे नाही का. इथून येणं ना रिटर्न माघारी जाणं हे चुकीचं आहे ना.
नाही, अगदी बरोबर.
व्हिडिओमध्ये दिसणार बाबा इथले तर पाच मिनिटाच्या अंतरावरती म्हणजे आम्हाला भेटायला आले नाहीत, त्याच्यामुळे म्हटलं नाही आता भेट घेणं गरजेचंच आहे. आणि खूप छान वाटले, म्हणजे इतके म्हणजे स्वभाव स्वातीताईंचा चांगला आहे तुमचा, खूप मला मनापासून इतकं म्हणजे आवडलं नाही इकडे आल्यानंतर, असं वाटतं करायला नको जायला. <laughs> तर thank you बरं का. तुम्ही जे आता जो बलात्कार झालेला आहे आणि ते छोटीशी जे स्पीच तुम्ही दिलेली आहे ते खूपच छान सर्वांसाठी म्हणजे सगळ्या महिलांसाठी खूप छान दिलेले आहे. तर thank you.
शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांचं संरक्षण करायचं हे आपलंच काम आहे.
नाही मला सुद्धा असं वाटतं ठीक आहे, म्हणजे आउटसाईडला ही घटना घडली असती तर ते वेगळं होतं, पण इतक्या मोठ्या ठिकाणी स्वारगेटच्या इतक्या म्हणजे भरलेल्या ठिकाणी ही घटना घडल्या म्हणजे खूप चुकीचं आहे.
सिटीमध्ये, शहरामध्ये.
आणि ज्यांची बस आहे त्यांनी हे योग्य निर्णय तिथं घेतला पाहिजे.
शंभर टक्के. आतलं घ्या, आतलं घ्या.
चला तर आता तर हे आहेत बघा आमच्या यूट्यूब फ्रेंड. तर इतकं भारी वाटले ना इथं आल्यानंतर खरंच.
हा ना, वर्ष झालं, वर्ष झालं.
हो एक
उन्हा सामान त्यांचं अजून पडले. आता येते, मग येते, पुण्याला मटेरियल चालल्यावर येते. ते आज आलेत.
हे आहे त्यांची कन्या. हाय हॅलो कर. हाय हॅलो बोला स्वातीताई, यावर्षी उन्हाळ्याचं काहीच केलेलं नाहीये, व्हिडिओमध्ये काहीच दिसत नाहीये.
काय बोलू? आज करणार आहे ना चालू. ते अष्टविनायकची ट्रिप काढली ना दाजीने, मधीच काहीतरी गोंधळ. मग आता म्हटलं आधी मग आता चला म्हणते ना तुम्हाला मी.
आम्हाला सुद्धा तुम्ही बोलवलं नाहीये ट्रिपला. तर ताईंना भेटण्यासाठी इकडे भरपूर लोक येतात. ह्या ताई इथं आलेल्या आहेत.
त्या पण भेटायला चालेल त्या.
तुम्ही कुठून आहे ताई?
दत्तवाडी उरुळी कांचनमधून.
हे उरुळ कांचनमधूनच ना.
हम्म.
ह्या देखील आलेल्या आहेत भेटायला. तर बघा मग ह्या ताईंचे व्हिडिओ किती छान छान असतात. ह्यांच्या तुमच्या चॅनलचं नाव काय?
स्वाती नवरे.
स्वाती ननावर यांच्या चॅनलचं नाव आहे.
हम्म.
आणि आणखीन काय बोलताय बोला. आता दाजीने तर खूप छान स्पीच दिलेली आहे, जे आता बलात्कार झालेला आहे स्वारगेट वरती, माहिती आहे का तुम्हाला?
काय बोलू?
माहिती आहे का?
युट्यूबला ऐकून असेल.
युट्यूबला
पण होतं ना. हम्म.
गेलता का आतला?
बेकार झालेला आहे.
काय करता आता, जमाना तसा.